Aakashvani Nanded केंद्राचे कार्यक्रम ऐकणारे आमचे सर्व रसिक श्रोत्यांना नम्रता वावळेचा सस्नेह नमस्कार. श्रोते हो, Aakashvani Nanded केंद्रावरून आपण बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या विषयांवर मुलाखती ऐकत असतो आणि प्रत्येक विषयाला अनुसरून आपल्याला बरीचशी माहिती आत्मसात होत असते आणि या माहितीच्या आधारावरच आपण आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अनेक समस्या, तडजोडी किंवा जे काही समस्यारूपी वादळ असतात ना, त्यांना कशा पद्धतीनं पार करून पुढे जायचंय ही आपल्याला आकाशवाणी एक भेट स्वरूपात देत असते. मग श्रोते हो, आपण आजच्या या कार्यक्रमाला अनुसरून आजच्या कार्यक्रमामध्ये अशाच पद्धतीचा एक वेगळा विषय घेतला आहे. तो म्हणजे 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान 2026 या अंतर्गत आपल्या सगळ्यांना रस्ता सुरक्षा अभियान म्हणजे काय किंवा रस्त्यामध्ये होणारे अपघात, त्याची कारणे, हे अपघात होऊ नये यासाठी कोणकोणत्या उपाययोजना आणि यावर इत्यंभूत अशी खूप सारी माहिती घेऊन आजच्या आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आम्ही निमंत्रित केले प्रादेशिक परिवहन अधिकारी विनय आहिरे सरांना. आणि श्रोते हो, आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी विनय आहिरे सरांचं आजच्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
श्रोते हो, विनय आहिरे सर म्हणजेच RTO Nanded हे आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती देण्यासाठी आलेले आहेत. विशेष म्हणजे कशा संदर्भाने मी नुकतंच सांगितलेले आहे, रस्ता सुरक्षा अभियान 2026 या अंतर्गत 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. यावेळेसचं रस्ता सुरक्षा अभियान 2026 चे ब्रीदवाक्य आहे, रस्ता सुरक्षा जीवन रक्षा. चला तर श्रोते हो, रस्ता सुरक्षा अभियान म्हणजे नेमकं काय याविषयी आदरणीय विनय आहिरे सरांना विचारूयात. सर, आम्हाला याविषयी माहिती द्यावी आपण.
आपल्याला सर्व श्रोत्यांना कल्पना असेल की रस्त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अपघात वाहनांमुळे होत असतात.
अगदी.
त्या वाहनांच्या अपघातांमध्ये बरेचसे प्राण आपण रस्त्यावर गमवत असतो.
हो.
बऱ्याच वेळा असं होतं की काही गंभीररित्या दुखापत होऊन तो व्यक्ती जखमी असतो, कोणाचा हात निकामी होतो, डोळा निकामी होतो. केंद्र शासन, त्यानंतर राज्य शासन, आमचं विभाग, पोलीस विभाग, जिल्हा प्रशासन, रस्ते बांधणी विभाग या सर्वांचं सामूहिक प्रयत्न दरवर्षी हेच असतं की अशा पद्धतीनं आपल्याला अपघात कसे कमी करता येतील.
अगदी बरोबर.
मग ह्याविषयी पण मोठ्या व्यापक प्रमाणात जनजागृती व्हावी म्हणून दरवर्षी जानेवारी महिना हा पूर्ण महिना जो आहे केंद्र शासनाच्या आदेशानुसार आणि राज्य शासनाच्या आदेशानुसार हा रस्ता सुरक्षा अभियान 2026 हा राबविला जाणार आहे.
अगदी खूप सुंदर. आणि रस्ता सुरक्षा अभियान 2026 आता आपण म्हणत आहात की खूप सुंदररित्या या सगळ्या गोष्टींना हाताळण्यात येणार आहे. सर, याचे प्रमुख मुद्दे काय आहेत याविषयी आम्हाला सांगावं.
प्रमुख मुद्दे याचे हेच आहेत की रस्त्यावरील आपले अपघात कमी कसे करता येतील त्यासाठी सर्व जे स्टेक होल्डर्स विभाग आहेत, पोलीस विभाग आहेत, RTO विभाग आहेत, यांनी प्रयत्न करणं.
प्रथमतः आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या जिल्ह्यामध्ये किती अपघात होतात, बऱ्याचशा लोकांना ह्याची कल्पना नाहीये.
अगदी बरोबर आहे.
तर आपल्याला सांगायला सांगतोय मी की वर्ष 2024 मध्ये आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये साधारणपणे 790 अपघात झाले होते.
अच्छा.
जे 2025 जानेवारी टू नोव्हेंबर ह्या पिरियडमध्ये 829 अशी वाढ झाली आहे.
अच्छा. अच्छा.
5% ॲक्सिडेंटमध्ये वाढ झालेली आहे. जे व्यक्ती रस्त्याच्या अपघातामध्ये मृत्युमुखी पडतायत ते 2024 मध्ये 417 होते. आता ह्या वर्षी ते 438, म्हणजे त्यातही 5% मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीमध्ये वाढ होते.
अगदी बरोबर, वाढ होत आहे.
ही वाढ कशी थांबवायची किंवा हे जीव कसे जाऊ नये रस्त्यावर, यासाठी विविध व्यापक प्रमाणावर आपण प्रयत्न करतोय. त्याचा पहिला टप्पा असा सुरू होतो की हे रस्ते अपघात का होतात याचे विश्लेषण आम्ही करत असतो.
अच्छा. अच्छा, ठीक आहे. रस्ता सुरक्षा अभियानाविषयी आपण सांगितलं सर, याचं महत्व पण सांगावं आमच्या श्रोत्यांना सर.
रस्ता सुरक्षा अभियानमध्ये ज्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे रस्ते बांधकाम करणाऱ्या विभागांचे काही कर्तव्य आहेत, पोलिसांचे काही अंमलबजावणी विषयीचे काही कर्तव्य आहेत, RTO विभागाचे अंमलबजावणी विषयक काही कर्तव्य आहेत आणि एकंदरीत सर्वांनी मिळून जनजागृती लोकांमध्ये करणं हे पण अपेक्षित आहे. अशा व्यापक स्वरूपात कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत आणि त्यामध्ये पोलीस विभाग, RTO विभाग आणि रस्ते बांधकाम करणारे विभाग हे पुढाकाराने येऊन एकंदरीत स्वरूपात अंमलबजावणी सोबतच प्रभावी जनजागृती करण्याचा प्रयत्न करणार आहे.
अगदी बरोबर आहे. खूप खूप सुंदर सर. सर, यासाठी आता आपण म्हणालात प्रचंड प्रमाणामध्ये तुमची सगळी टीम यासाठी कार्य करणार आहे, मग यासाठी जी काही भूमिका असते कार्य करणाऱ्या व्यक्तींची, त्याविषयी बोलावं.
आमच्याकडे जे कामकाज करणार आहेत, बेसिकली अपघात असा विषय आहे की तो आकस्मिकरित्या घडत असतो. अपघात कोणाला सांगून येत नाही.
अगदी
सांगून समजा तो अपघात झाल्यानंतर ती वाताहत जी होते त्या व्यक्तीची आणि त्या फॅमिलीची, ती होऊ नये यासाठी विविध पद्धतीने आपण प्रयत्न करणार आहोत.
बरोबर आहे.
रस्ता सुरक्षा अभियान जर तुम्ही आपण हे म्हणत असाल तर पहिले मी सांगितलं की आमचं अनालिसिस त्याचं सुरू होतं, विश्लेषण सुरू होतं. तर हे जे अपघातची आकडेवारी मी आपल्याला सांगितलं त्याचा अभ्यास पूर्ण बारकाईनं विश्लेषण आमच्या टीमने केलेलं आहे.
अगदी
बारकाईनं विश्लेषण केल्यानंतर असं लक्षात येतं की सर्वात जास्त अपघात आपल्याकडे नॅशनल हायवेवर होता, राष्ट्रीय महामार्ग.
निश्चितच सर.
आपल्याकडे लोकांना कल्पना असेल की 12,792 किलोमीटरचे रस्ते आहेत, त्यापैकी साधारणपणे 890 किलोमीटरचा आपल्याकडे राष्ट्रीय महामार्ग आहेत.
वा सर, म्हणजे इतकी सुंदर, अगदी छोट्यापासून इतकी व्यापक अशी माहिती तुम्ही श्रोत्यांना देत आहात. खूपच छान. श्रोते हो, RTO नांदेडशी आपण आजच्या कार्यक्रमातून बातचीत करत आहोत आणि मला वाटतंय की या छोट्या छोट्या मुद्द्यांवरून खूप सारी माहिती तुम्हा सगळ्यांना मिळत आहे. सर, आणखीन एक प्रश्न विचारते. आता अपघाताची जी काही कारणे असतात त्यातील मुख्य कारणं आम्हा सगळ्यांना सांगावं.
येस, तेच मी सांगत होतो की जे विश्लेषण आमच्या तांत्रिक अधिकाऱ्यांनी केलं त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याचं कारण आम्हाला जी समोर आली ती हीच पहिलं कारण म्हणजे की राष्ट्रीय महामार्गांवर 44% अपघात होतात, राज्य महामार्गांवर स्टेट हायवे जे म्हणतो त्यामध्ये 34% अपघात होताना आपल्याला आढळत आहेत.
अच्छा.
वाहनाचा प्रकार जर बघितला तर 50% फेटॅलिटीज किंवा आपण जे व्यक्ती मृत्युमुखी पडतायत ते दुचाकी स्वारांचे पडतायत.
अच्छा.
त्यानंतर साधारणपणे आपल्याकडे चारचाकी वाहनांची संख्या जी आहे तुमची ती 16% आहेत चारचाकीमध्ये.
अच्छा.
वेळा जर आपण तपासल्या की कुठल्या वेळेत सर्वात जास्त अपघात होतात तर साधारणपणे 29% अपघात आपले संध्याकाळी 6 ते रात्री 9 या वेळेत होतात.
अच्छा अच्छा. याची कारणं सांगू शकाल का सर?
कदाचित त्याचं असं आहे की संध्याकाळी आपल्याकडे साधारणपणे शेतकरी वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहे. आपला असा 16 तालुक्यांचा जिल्हा आहे ज्याच्यामध्ये तुमचं क्षेत्रफळ साधारणपणे 10,000 स्क्वेअर किलोमीटर आहे.
अच्छा.
बहुतांशी वर्ग आपला जो ग्रामीण भागातलाच आहे. ग्रामीण भागातला वर्ग शेतकरी वर्ग, शेतकरी वर्ग सगळं काम वगैरे आटोपून किंवा दुपारी 2-3 वाजता काम आटपून तालुक्याला जातो, तालुक्यामध्ये काही खरेदी करायची असते आणि त्यानंतर घाईघाईने आपण तो यायचा प्रयत्न करतो. मग त्याच्यामध्ये मग ओव्हरस्पीडचा एक विषय येतो की ओव्हरस्पीड करून यायचं, घाईघाईने येत असेल म्हणून टू व्हीलरवाले काय करतात की रॉंग साईडने एंट्री करतात.
अच्छा.
त्यानंतर कधी कधी मद्यपान करून देखील पण वाहन चालवतात, कधी कधी मागून हा उभ्या असलेल्या गाडीनं मागून धडकतात, असे पण अपघात आपण होताना पाहिलेले आहेत.
निश्चितच सर, म्हणजे हा तर अतिशय भयंकर प्रश्न. हं, हं, हं.
तर विश्लेषणामध्ये तेच आहे की बाबा त्यावेळेस जास्त अपघात होतात.
हं.
एज ग्रुप जर बघितला, कुठल्या वयाचे व्यक्ती सर्वात जास्त मृत्युमुखी पडतात, तर सर्वात जास्त मृत्युमुखी पडणारे आपले 25 ते 30 वयोगटातले आणि त्यानंतर 20 ते 25, म्हणजे 20 ते 30 ह्या वयोगटातले जे आपलं हाताने जे आपलं वर्कफोर्स जे म्हणतो आपण, ज्या जिल्ह्यातलं जे काही कामकाज करणारी व्यक्तीचा गट आहे हाच आपल्यातनं नाहीसा होत चाललाय, यांना आपल्याला वाचवायचं आहे.
हं. तरुण वर्गामध्ये. हं, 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 हं. अच्छा. अगदी बरोबर आहे सर, अगदी बरोबर आहे. यामध्ये सर हिट अँड रनचे प्रकार पण खूप जास्त उदयास येत आहेत सर, याविषयी बोलावं.
हा हिट अँड रन मध्ये प्रकार असा आहे की ज्या पद्धतीनं अनोळखी वाहन किंवा अपघात घडल्यानंतर जो अपघातीत व्यक्ती आहे किंवा ती गाडी त्याला त्याची निगा न ठेवता तिथनं पसार होणे त्या अपघात स्पॉटपासनं, अशा प्रकारचे प्रमाण आपल्याकडे जरी असले तरी ते 11% आहेत.
हं. हं.
म्हणजे साधारणपणे 2024 मध्ये 25 मध्ये 438 जर वाहनं हिट अँड रन केसेस झाले असेल तर साधारणपणे 40 केसेसमध्ये हिट अँड रन चे गुन्हे पोलीस विभागात नोंदवले गेलेले आहेत.
अच्छा. अच्छा. बरं, मगाशी आपण म्हणालात की तरुण वर्गामध्ये म्हणजे 20 ते 25 वयोगटामध्ये आणि 25 ते 30 वयोगटाच्या म्हणजे व्यक्तींमध्ये या प्रकारचे अपघात घडत असतात सर, याची कारणं पण सांगून टाका ना सर, कशा पद्धतीनं.
30 वयोगटामध्ये मुख्यत्वे काय की रस्त्या वाहतुकीबद्दल जे काही छोटे छोटे नियम आहेत त्याचं पालन न करणे हा त्यातला एक विषय आहे.
हं. हं, हं. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
सर्वात मोठं कारण आम्हाला जे सापडतं की अजिबात नियमांचं पालन न करणे.
हं.
त्यानंतर ओव्हरस्पीड आहे, जे काही गाडीची क्षमता आहे किंवा त्या रस्त्याची क्षमता आहे, समजा तिथं स्पीड लिमिट 40 आहे किंवा 50 आहे, त्याच्यावर भरधाव वेगाने वाहन चालवणे हा त्यातला एक प्रकार आहे.
हं, हं, हं. गाडी चालवणे आणि त्यामध्ये आणखीन जर साऊंड सिस्टीम जोरदार ठेवणे.
तुम्ही तसं म्हणू शकता की मोबाईलचा वापर, मोबाईल हा प्रोहिबिटेड आहे, मोबाईलचा वापर फक्त आणि फक्त कायद्याप्रमाणे तुम्हाला नॅव्हिगेशन किंवा तुम्हाला एका ठिकाणाहून गुगल मॅप्स वापरण्यासाठीच करायचं बंधनकारक.
अगदी बरोबर आहे. हं.
याच्यापूर्वी तर नव्हतं ते अमेंडमेंट. अमेंडमेंट आता आली 2022ला की तुम्हाला फक्त नॅव्हिगेशन पुरतं वापरता येतं, पण तुम्ही साऊंड वापर करणे किंवा मोबाईलवर बोलता बोलता वाहन चालविणे, जसं मी आधी सांगितलं की रॉंग साईडनं एंटर करणे, ओके, मद्यपान प्राशन करून वाहन चालविणे, ही अशी प्रमुख ठळक कारणं आपल्याला नांदेडमध्ये होणाऱ्या अपघातांच्या वाहन चालकांमध्ये दिसून येतात.
आणि अपघाताच्या कारणांमध्ये हेल्मेटचं पण.
हा, हेल्मेट is actually